पंतप्रधान नरेंद्र मोदी 4 दिवसांच्या थायलंड आणि श्रीलंका दौऱ्यासाठी थायलंडची राजधानी बँकॉक इथं पोहोचले. थायलंडच्या पंतप्रधान पॅन्टॉंगट्रान शिनावात्रा यांनी पंतप्रधानांचं औपचारिक स्वागत केलं. यावेळी पंतप्रधानांना मानवंदना देण्यात आली. थायलंडच्या कणाकणात भगवान राम सामावलेले आहेत. भारत आणि थायलंडची अर्थव्यवस्था 25 अब्ज डॉलर्सपर्यंत जाऊ शकते. भारत ग्लोबल साऊथचा अग्रदूत असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. याआधी बँकॉकमध्ये भारतीय समुदायाकडून पंतप्रधानांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. पंतप्रधानांनी रामाकियन या थाई रामायणाच्या सादरीकरणाचा आनंद घेतला.
ताम धीम तक नक झम धीम तक नक धीम तक ता धी तक नक झम धी ता तकिट तकिट ता ता तकिट तकिट ता ता.
बँकॉक इथं आयोजित 6व्या BIMSTEC परिषदेत पंतप्रधान सहभागी होणार असून पंतप्रधानांचा हा तिसरा थायलंड दौरा आहे. या दौऱ्यात BIMSTEC सदस्य देशांच्या क्षमता बांधणीत वाढ करण्यासाठी तसंच BIMSTEC आराखड्यातल्या इतर मुद्द्यांवरही यावेळी चर्चा होईल. त्यानंतर उद्या पंतप्रधान 2 दिवसांच्या श्रीलंका दौऱ्यावर जाणार असून श्रीलंकेचे अध्यक्ष अनुरा कुमारा दिसानायके यांच्याशी ते द्विपक्षीय चर्चा करतील. बँकॉकमध्ये उद्या होणाऱ्या BIMSTEC परिषदेच्या पार्श्वभूमीवर आज झालेल्या 20व्या BIMSTEC मंत्रिस्तरीय बैठकीत परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर सहभागी झाले. BIMSTEC हे भारताच्या ॲक्ट ईस्ट धोरण, शेजारी प्रथम दृष्टिकोन आणि महासागर दृष्टिकोनाचा त्रिवेणी संगम आहे असं जयशंकर यांनी यावेळी सांगितलं. बंगालच्या उपसागराच्या आजूबाजूला आणि जवळ असलेल्या देशांचे हितसंबंध आणि चिंता दोन्ही समान आहेत असं ते म्हणाले. बिमस्टेकच्या बाबतीत भारताला आपल्या विशेष जबाबदारीची जाणीव असून भारताचा ईशान्य प्रदेश बिमस्टेकसाठी कनेक्टिव्हिटी हब म्हणून उदयाला येत आहे असं ते म्हणाले. जग स्वयंसहाय्यतेच्या युगाकडे वाटचाल करत असून प्रत्येक देशानं स्वतःची काळजी घेण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. सायबर सुरक्षा, दहशतवादाला विरोध, मानवी तस्करी, बेकायदेशीर अंमली पदार्थांचा व्यापार यासारखे गंभीर मुद्दे ओळखून त्यावर बिमस्टेकनं काम करायला हवं असं ते म्हणाले. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.